राहुरी शहरातल्या आझाद उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचाराची पत्रकं वाटत असताना विरोधकांनी मज्जाव करून विरोधामध्ये घोषणाबाजी केल्याचा आरोप शिवाजीराव कर्डिल यांनी केला याबाबत शिवाजीराव कर्डिल यांनी राहुरी पोलीस गाठत पोलीस निरीक्षक संजय यांना याबाबतचं असून संबंधितांची चौकशी करून कारवाईची मागणी आहे राहुरी शहरामध्ये युतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिल यांचा प्रचार काही कार्यकर्ते करीत होते प्रचारादरम्यान पत्रके वाटत असताना तेथील विरोधी एका कार्यकर्त्यांनी येऊन पत्रकं वाटणाऱ्या कार्यकर्त्याला मज्जाव करून दंबाजी केली त्यानंतर दोन गट समोरासमोर आल्यानं घोषणाबाजी झाल्याचा देखील आरोप यावेळी करण्यात आला सातत्यानं विरोधकांकडून असे प्रकार होत असल्याने पोलिसांनी याबाबत दखल घ्यावी अशी मागणी शिवाजीराव कर्डिले यांनी केली आपण जे काही कॉन्फ्रेन्स टाकली ते प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचावं आणि घराघरापर्यंत आपलं भारतीय जनता पार्टीचं चिन्ह लोकांना माहिती हवं आणि जे राज्य सरकारने केंद्र सरकारने जे विकासाचं काम केलं आहे त्या कामाची माहिती प्रत्येकाला मिळावं आहे पन्नास शंभर कार्यकर्ते सकाळपासून घरोघरी पॉम्प्लेट वाटण्याचं काम करत होते परंतु महाआघाडीचे आणि विशेष प्रभू मोठा पक्षाचे जो प्रतिनिधी माझे आमदार त्यांचे सर्व कार्यकर्ते लगेच त्यांच्या पाठीमागून आले आणि जे आपले कार्यकर्ते पॉम्प्लेट वाटत होते ते वाटत असताना तुम्हाला सांगतो का तिने माझं पॉम्प्लेट गोळा करायला सुरुवात केली नुसते गोळा केले नाही तर ते काय करतात आपण पॉम्पलेट काढून टाकले तो काढून टाकले आणि त्यांना उरच धमकी देण्याचं काम केलं का परत इथं कुठल्याच प्रकारचा तुम्ही ह्या वॉर्डामध्ये याचा कामा नाही प्रचारकारता कामा नाही आणि जर कदाचित तुम्ही ह्या पद्धतीने प्रचार जर केला तर मग आम्हाला उद्या तुमच्याकडे पाहण्याचं काम करावं लागेल असं प्रत्येक कार्यकर्त्याने आम्हाला सांगितल्यानंतर आम्हाला फोन आले ना आम्हाला कार्यकर्त्यांनी सांगितलं लक्कर साहेब मी असेल सतीजीजी साहेब असतील साळवेजी असतील आपले देवेंद्रजी साहेब असतील शिवराजभाऊ शेट्टी शेट्टे असतील यांना सगळ्याला ताबडतोब माहिती प्रत्येक कार्यकर्त्यांनी दिली मग आम्ही त्या कार्यकर्त्याला विनंती केली का आता आपण कुठलीच गोष्ट एक शब्द न बनता ही निवडणूक आपल्याला लोकशाही पद्धतीने लढवायची आणि लोकशाही शाही पद्धतीला कुठल्याच प्रकारचा गालपोट लागणार नाही त्याची दक्षता घेण्याचं काम केलं पाहिजे म्हणून लगेचच आमचे कार्यकर्ते तिथून निघून गेले आणि जे काही माझं कार्यालय होतं त्या कार्यालयामध्ये येऊन थांबले परंतु तिथं पैशंबर ते दोनशे दोनशे कार्यकर्ते परत जमा गणेश कराच्या घरापुढं जमा झाले आणि मोठमोठ्या प्रकारे माझ्या विरोधामध्ये घोषणा करण्याचं काम सुरू केलं विरुद्ध घोषणा करी न त्याच्याबद्दल आमचं काही कुठली प्रकारची तक्रार नाही तर नुसती घोषणा करून थांबले नाही आमच्या या ठिकाणी कार्यकर्ते आमच्या हाफीसवर जमले तिथं लगेच ताबडतोब फेस दोनशे तीनशे कार्यकर्ते फिरी मारली परत त्यांना प्रेशर टाकण्याचा प्रयत्न केला की तर आता ही घटना घडली परंतु एक महिन्यापासून विधानसभेच्या निवडणूक लागल्यापासून राहुरी शहर असो किंवा तालुका असो फोनी जर कदाचित एखाद्या वेळेला आमचे जर स्टेटस ठेवले तर लगेच त्याला फोन लावणं त्याच्या घरी जाणं त्याला धमकी देणं स्टेटस डिलेक्ट करायला लावणं रामासारखा स्टेटस टाकलेला रामा असताना सुद्धा एक कार्यकर्ता नगरपालिकेमध्ये लेबर मार्फत काम नोकरीला होता त्याला लगेच ज्या काही दिवसात काढून टाकलं ते म्हणलं की बाबा तुम्हाला सरकारमध्ये नोकरी चालतात तो काही परमनंट नव्हता आता सरकारमध्ये जरी कदाचित एखादा नोकरी करणारा जरी याचा काय एखादा अधिकारी असेल तर रामाचा स्टेटस ठेवणं मला काही प्रचार किंवा तिथं काही कोणाचा प्रचार होत नाही ती जर कधी तरी माध्यमातून आपली सहानुभूती मिळवायची आणि सहानुभूती मिळून आपल्याला काही त्याच्यातून काही मिळतं काय हाच मला असं त्यांचा हेतू पाहायला मिळतोय आता कार्यकर्त्याचा संयम सुटत चाललाय कार्यकर्ते सांगायला लागले तर करता आम्ही सहन किती दिवस करणार किती वेळा करणार कधी आम्हाला रात्री बेरा रात्री फोन येतात आमच्या आईवडिलांना धम दिला जातो तुमच्या पोरांना समजून सांगा नाही सांगितल्यानंतर उद्या निवडणूक होऊन जाईल आणि मग तुम्ही आमची इथंच राहतात मग तुम्ही इथं कशा राहतात काय राहतात हे एकदा तुम्हाला दाखवून देण्याचं काम आम्ही करू अशा पद्धतीशी मला वाटतं दमक्या येण्याचं काम आहे आणि आम्हाला असं वाटलं तर ह्या निवडणुकीचं भीती एक वाट निर्माण झाली म्हणून आमच्या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्या आपल्या नेत्याला कोणीच बंदोबस्त द्यावा ही मागणी आम्ही आपल्या तालुका पुरुषाची सी आहे त्यांना दिली आणि त्यांना सांगितलं की ही माहिती काढवा आता हे निवेदन आम्ही पोलीस खात्याला दिलं थोड्या वेळाने आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला सुद्धा निवेदन देऊन या सगळ्या समस्या अडचणी होईल ही अपेक्षा आहे आणि मला असं वाटतं पोलीस खात्याकडून निवडणूक आयोग आम्हाला न्याय मिळेल अशी खात्री वाटते म्हणून आम्ही लोकशाही पद्धतीने हे निवेदन देण्याचं काम केलं मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे राहुरी